तर हा साखरोन गाव आणि साखरोनच्या चौकामध्ये आपण उभे आहेत. तर मोठा चौक आहे, अत्यंत सुंदर एक साखरोन गाव श्रीवर्धन तालुक्यामध्ये आहे. हा तालुका श्रीवर्धन तालुक्यामध्ये अत्यंत सुंदर बघण्यासारखा गाव आहे. सुंदर. आणि हा हनुमंताचा मंदिर आहे, जुन्यातला मंदिर आहे. तर त्या मंदिराचं आता काम चालू आहे मित्रांनो. चला आपण मंदिरात जाऊया थोडा आणि दर्शन घेऊया. आता आपण आलेले आहेत मंदिरापर्यंत, आपले पाय लागलेले आहेत. तर आज शनिवार पण आहे. आणि हा मंदिर आहे जुन्यातला, अत्यंत सुंदर जुन्यातला मंदिर एक उभा केलेला आहे. चला हनुमानाचं आपण दर्शन घेऊया. भरपूर वर्षापासून आपली इच्छा होती दर्शन घेण्याची, तर ते दर्शन घेतलेलं आपण. हा आणि आजूबाजूचा हा परिसर आहे, सुंदर परिसर आहे. छान परिसर आहे, अत्यंत सुंदर. बघा आजूबाजूचा परिसर एकदम बघण्यासारखा. साखरोन गाव एक प्रसिद्ध आणि नावाजलेलं आहे. ही पूर्ण वरती वस्ती आहे, 500 घरांची वस्ती आहे पूर्ण आणि मोठं गाव आहे हा. तर अत्यंत सुंदर आहे. तर आपण गाव फिरलेलं आहे आणि भारी तारीफ करावी तेवढी ह्या गावाची कमीच आहे, अत्यंत सुंदर. तर चला मित्रांनो, परत आपण भेटू. तर नक्कीच व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर परत भेटू आपण. धन्यवाद.